सगळ्यांचं Vidharbha Specialमध्ये स्वागत आहे. आज बनवणार आपण डाळ भाजी. तर डाळ भाजी कशी बनवायची? सगळ्यात पहिले डाळ पालक हे स्वच्छ धुवून घ्यायची, छान कट करून घ्यायची. नंतर कांदा कापून घ्यायचा खूप सारा, नंतर खूप सारा टोमॅटो कट करून घ्यायचे, लसूण पण छान खूप सारा निवडून घ्यायचा आणि त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा. नंतर मोठ्याशा कढईमध्ये खूप सारं तेल टाकायचं, नंतर थोडं जिरं टाकायचं, मोहरी टाकायची, नंतर थोडे शेंगदाणे तडतडू द्यायचे. नंतर जी अद्रक आपण वाटून घेतलं, अद्रक लसणाची पेस्ट ती पण टाकायची. छान होऊ द्यायची तेलामध्ये. तेलामध्ये छान झाल्यावर नंतर त्याच्यामध्ये थोडा कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान लालसर होतपर्यंत टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचे. टोमॅटो छान झाल्यावर नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ, हळद, थोडं निंबू, साखर, थोडं हिंग पण टाकून घ्यायचा. नंतर जी आपण चिरलेली पालक आहे तीसुद्धा टाकून घ्यायची. ती छान एकजीव होतपर्यंत शिजवू द्यायची. एकजीव झाली की जी आपण डाळ लावलेली आहे, डाळमध्ये तुरीची डाळ आणि हरभरा डाळ मिक्स करून शिजवून घ्यायची. नंतर तिचे छान रईने छान फिरवून घ्यायची. नंतर ती डाळ याच्यामध्ये टाकून घ्यायची, थोडं पाणी टाकायचं. छान ही डाळ भाजी अशी छान तयार होते आणि ही डाळ भाजी खायला पण खूप छान लागते. तुम्ही पण तयार करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की डाळ भाजी कशी झालेली आहे. याला आपण दाल फ्रायसुद्धा पण म्हणू शकतो किंवा डाळ पालकही म्हणू शकतो. ही भाजी खायला खूप पौष्टिक असते, कारण की आपल्या याच्यापासून आयरन मिळतं. तर ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. मी पण ट्राय केलेली आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा की भाजी ही खायला कशी लागते. तर बघा किती सुंदर दिसत आहे भाजी, करतानाच किती छान दिसत आहे, तर खायला किती छान लागेल. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघा वरण जाते याच्यामध्ये छान एकजीव शिजवून घेतलं की ही भाजी अशी छान तयार होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.